हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर आता आज सोमवार आहे आणि आज खूप लेट चालले मी. का तर आज मीराला स्कूलमध्ये यायचं नव्हतं, तिचा मूड नव्हता, त्याच्यामुळे तिच्या मम्मीने सांगितलं की तुम्ही घरी येऊन तिला शिकवा. तर म्हटलं ठीक आहे. आता ज्या ज्या वेळेस मुलांचा मूड नसतो, आता त्या मुलांचे मूड कसे सारखे मूड स्विंग्स होत असतात, त्याच्यामुळे मग त्यांच्या कलाने घ्यावं लागतं. आणि तिचा अभ्यास पण नको मागे पडायला, बरोबर. आता शुक्रवारपासून ती नव्हती गेली, शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस झाले. आणि तिच्या मम्मीने म्हटलं की तिला वाटत नाही आहे यावंसं स्कूलमध्ये, तर तुम्ही या. तर म्हटलं ठीक आहे चला. आता त्याच्यामुळे मी चाललेली आहे लेट. तर आता चला.
तर चला, ट्रिपला गेले 2-3 दिवस, सुट्टी कशी गेली ते कळलं नाही मला, कारण ट्रिपवरून आल्यानंतर मीराला दुसऱ्या दिवशी स्कूलमध्ये नाही यावंसं वाटलं. त्याच्यामुळं मग तिच्या मम्मीने सांगितलं की आजच्या दिवस नाही येते ती स्कूलला, आजच्या दिवस मग सुट्टी. मग शुक्रवारी सुट्टी, शनिवारी रविवारी सुट्टी, 3 दिवस सुट्ट्या होत्या मला. आणि गेल्या काही दिवसापासून ना मम्मीला खूप काही त्रास होत होता. मम्मीला म्हणजे आता मी तर काही कॉल सारखा सारखा करत नाही, कारण माझं माझंच काम चाललेलं असतं हे ते, त्याच्यामुळं बिझी असल्यामुळं ना मला तिला सारखा कॉल नाही करता येत, म्हणजे रोज तरी नाही. मी आठवड्यातून कधी कधी तर 15 दिवसातून असं कॉल आमचा असतो, बोलणं असतं, रोज माझं होत नाही. आणि मला त्याचंच कधी कधी पश्चाताप होते की मी का कॉल करत नाही रोज रोज. रोज एखाद वेळेस जरी कॉल केला तरी माणसाला बरं वाटतं थोडंसं. पण मला माझ्याच हे करता करता मला नाही होते. आणि मला कळलं की मम्मी ना चक्कर येऊन पडली होती. तर मी अचानक कॉल केला होता मम्मीला, एक 8-10 दिवस झाले आणि मग म्हटलं की आता चला कॉल करावा, काय चाललं आहे बघावं ह्यांचं. तर मी कॉल केला तर तिने उचलला कॉल मम्मीने आणि लगेच उचलला. म्हणजे तर मी तिला म्हटलं की मम्मी लगेच कसं काय गं कॉल उचलला, कारण दरवेळेस काहीतरी काम वगैरे करत असते, त्याच्यामुळे मग कॉल उचलायला कॉल कट होतो. 2-3 वेळा मला कॉल लावावं लागतात, कधी स्नेहाच्या मोबाईलवर लावावा लागतो, कधी ती तिकडं दुसरीकडं बाहेर म्हणजे वाट्यावर असते, भांडे वगैरे घासत असते. आणि म्हणलं कसं काय लगेच कॉल उचलला, 1-2 रिंग वाजले की लगेच कॉल उचलला. तर म्हणलं कसं काय बरं कॉल उचलला. मग तिचा आवाज जेव्हा आला की तेव्हा मला वाटलं की अगं काय झालं, म्हणजे बरं नसल्यासारखं, बरं नाही का तुला? तर म्हणले हा अगं मला बरं नाही, मी आता दवाखान्यात आहे. आणि का लवकर उचललं? तर म्हणले माझ्याजवळच फोन होता. तर त्याच्यावरून मला कळलं की आवाज का येतो आहे असा. तर म्हणली मी दवाखान्यात आहे, मला बरं नाही वाटत आहे. म्हणलं का, काय झालं? तर म्हणले अगं मला रात्री चक्कर येऊन पडले मी, काय कळलंच नाही मला, चक्कर आली. तर म्हणजे माझं मलाच एवढंही झालं की मी का कॉल करत नाही आहे. म्हणले 2-3 नाही 5-6 दिवसापासून, 7-8 दिवसापासून मी आजारीच आहे. आणि हे होते लूज मोशन पण सुरू झाले, काय खाल्लं होतं तिने. आणि तिचं कसं आहे माहिती आहे का, थोडंसं काय जरी वेगळं खाल्लं ना तरी पण तिला आता पचत नाही असं होतं. आधीपासूनच हा त्रास आहे तिला, त्याच्यामुळं मग ती पचत नाही खाल्लेलं. आणि मग तिला त्याच्याने जास्तच लूज मोशन वगैरे झालं, लूज मोशन झालं. ती कुणाला सांगितलं नाही तिने की एवढे एवढे झालेत म्हणून. 8-10 वेळा झाले आणि भरपूर प्रमाणात झाले. हे शरीरातलं सगळं पाणी वगैरे गेलं आणि काय झालं काय माहिती, BP वाढला का काय, चक्कर येऊन पडली. आणि नंतर मग उठून बसवलंच नाही आणि ह्यांनी त्यांनी पाणी वगैरे मारून आणि त्याच्यानंतर मग दवाखान्यात वगैरे नेलं आणि मग तिथं मग तिला ॲडमिट करण्यात आलं. मग ॲडमिट वगैरे केलं. त्याच्यानंतर मग 2-3 दिवस येऊन जाऊन करायची तरी पण. आणि मग म्हणजे तेव्हा ॲडमिट केलं तिने आणि मग नंतर मग बरी झाली. पण सगळेजण आता गेलेले तिला भेटायला वगैरे, पण मला काही जाता नाही आलं. मी लांब असल्यामुळं मला जाताच नाही येत कधी पण. ते लगेचच तिथलं काय बरं वाटत नसलं की लगेच जाऊन येतात, पण मला जाता नाही येत कधी. आता मम्मीची तब्येत जरा बरी आहे आणि सगळ्या पोरी वगैरे, पोरी आल्या, नातवंड आले, त्याच्यामुळे तर अजूनच चांगलं वाटतंय तिला. तर बघा नातवंडाला घेऊन कशी थांबलेली आहे. सगळेजण तिथं होते पण मीच नव्हते. मला सगळ्यांनी कॉल केला, व्हिडिओ कॉल वगैरे, की बघ आता आम्हीच आहे, तू नाही आहे इथं. मला पण कुठंतरी वाईट वाटत असतं की ते सगळे काही पण असलं तरी भेटतात वगैरे, पण मला जाता येत नाही, आपण लांब आहे त्याच्यामुळे. इथं ताई दाजी सगळेजण आले होते, मम्मीची मम्मी पण आली होती, आई आणि हे पण आले होते, सगळेजण आले होते. ताईची नणंद पण आली होती. आणि आता त्याची जायची वगैरे तयारी चालू आहे. संध्याकाळीच आले होते रात्रीच आणि आता चालल्या पण ते लवकरच लगेचच.
मला बोलती.
हा व्हिडिओ कॉल ना.
मला
नुसता गोंधळ चाललेला, कोण काय बोलतंय तेच नव्हतं कळत. आणि आता ताई हे चाललेले आहे, तुम्ही बघू शकताय ताई चालली आता. संध्याकाळी आली होती आणि त्याच्यानंतर आता 4-5 वाजता चाललेले. 4-5 वाजता मला फोन केला तर मी व्हिडिओ कॉल वगैरे करायला सांगितलेलं त्यांना, मला व्हिडिओ कॉल कर, मला बघायचं सगळ्यांना म्हणून.
काला काला पेलू कालून घेऊन जा. हा
ए बाबू, ए बाबू, तुला पण पेलू ठेवतो, आम्ही पण नेतो, तुला पण ठेवतो, तुला पण ठेवतो, आम्ही पण नेतो.
हो हो.
बाय.
बाय.
मला पप्पी दे.
Bye bye.
भांडी दाखव, भांडी बाजारात. हो हो, ही लई छान दिसतो. पसारा.
छान.
ठेवू का?
चला हा, बाय बाय. सांभाळून जा म्हणा. काय म्हणताय?
फुग्यावर बसतोय.
हा का? बालको पिल्लू, बाय.
तो बघतोय, तो बघतोय, तो बघतोय.
तू कर, तू कर.
Bye bye, tata.
Tata.
Tata, bye bye, tata, bye bye, tata.
Bye bye.
ठेवू का ग?
हा, बाय बाय.